अशा अनेक गोष्टी या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये आपण त्या ठिकाणी केलेल्या आहेत अनेकांचे भाषण आपण ऐकलं तर आज मी ठरवलं होतं फक्त महिलांनी बोलायचं आज फक्त नारी शक्तीचा सन्मान झाला पाहिजे एवढाच उद्देश त्या ठिकाणी माझा मागचा होता अनेकांचे भाषण खरंच उतरत येईल आमच्या डॉक्टर ताई खूप चांगलं भाषण आपण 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 पाहिजे तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी आपण तुमचा ऐकला मनाला आनंद वाटला आज आपण जिल्हा निर्मितीसाठी ज्या ज्या गोष्टी करायच्या होत्या त्या सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी आपण करून ठेवल्या आज पंचायत समितीची बिल्डिंग तुम्ही पाहिली असतात जिल्हा परिषदच्याही वरची बिल्डिंग आपण त्या ठिकाणी तयार केली तहसील ऑफिस जिल्हा झाला इमारत सर्व जिल्हा ठिकाणी होणार आहे छत्रपती शिवाजी महाराज कार्यक्रम आहे पण त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज संस्कृतिक भवन बावीस कोटी रुपयाचा आपण त्या ठिकाणी उभा केलं रेस्तावर सुरुवात केलं कार्यकारी अभियानाचं कार्यालय आपण ठिकाणी उभार केलं की नाही मोठे जे काही रस्ते करायचे होते ते रस्ते उभा केले सिंचनाचे काम त्या ठिकाणी उभा केले आणि म्हणून आज आपल्या मतदारसंघामध्ये एकच चर्चा आहे तर उदगीरचा डेव्हलपमेंट करण्या संदर्भात ज्या काही सूचना मला सर्व नेते मंत्र्यांनी केल्या त्या सर्व गोष्टी करण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलेलं आहे आता येणाऱ्या काळात काळ काळामध्ये मला तीन दोन तीन गोष्टी करायच्या तुमच्या सगळ्या सहकार्याने गतरा उदगीर विधानसभा मतदार मतदारसंघातील सर्व महिला बचत गटाच्या प्रमुख या ठिकाणी आले फक्त प्रमुख बाकीच्या नाव मी या ठिकाणी घेतले अशा कार्यकर्त्या अंगणवाडी ताई अंगणवाडी मदतनीस त्या तरी तर आहेतच पण बचत गटाच्या जवळजवळ तीस ते चाळीस हजार माझ्या महिला भगिनी त्या बचत गटामध्ये त्या ठिकाणी मिळत नाही उद्योगासाठी मला सातत्याने भाऊ आपल्या मतदारसंघामध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये आपण उद्योग आणला पाहिजे आमच्या हाताला आपण रोजगार त्या ठिकाणी मिळवून दिला पाहिजे हे भूमिका माझ्या महिला बचत गटाची त्या ठिकाणी असते हे आज माझ्या महिन्यात एकोणीस तारखेला राखी पौर्णिमा आहे त्याच्या त्यांच्या अगोदर मी शब्द देतो की माझ्या मतदारसंघामध्ये मी आता एमआयडीशी नव्हती काही तालुक्यामध्ये उद्योग नाही पण ही शासकीय एमआयडीशी आहे पण माझ्या उगीर विधानसभा मतदारसंघामध्ये मोठे उद्योग आहेत पण शासकीय एमआयडीशी नव्हती म्हणून तुम्हाला मी शब्द देतो की येणाऱ्या कार्यक्रमामध्ये का आपण एमआयशी मंजूर केली आहे आपण नक्कीच एक मोठा उद्योग आणून तुमच्या तरुणाला रोजगार उपलब्ध करून कृषी आज आरोग्याच्या बाबतीमध्ये सुद्धा तुटपुंजा सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध आज आजही काही झालं आपण हैदराबादला जातो आज आजही काही मोठा आजार झाला की आपण पुण्याला त्या ठिकाणी जातो नांदेडला जातो लातूरला जातो चांगली आरोग्याची व्यवस्था त्या ठिकाणी नाही आणि म्हणून मी येणाऱ्या कार्यकाळामध्ये माझ्या लक्षात आलं की मी आर्चना ताई पाटील चाकूरकर हे आपल्या इथल्या लेखमात आहे माधवराव पाटील तोरकरांच्या त्या लेख आहेत शिवराज पाटील चाकूरकरांच्या त्या सुनाई आहेत मी त्यांच्याशी चर्चा केली काही तुम्ही लाईफ ठेव चांगल्या पद्धतीच्या के उभा केले आम्हाला भविष्यकाळामध्ये जर मेडिकल कॉलेज काढायचा का असेल वास्तू आम्हाला त्या ठिकाणी द्या भविष्यकाळ माझं स्वप्न आहे मेडिकल कॉलेज त्या ठिकाणी झालं पाहिजे आणि परवा तीस तारखेला तुम्हाला सर्वांना निरोप आले होते देशाच्या महामय राष्ट्रपती ते एक महिला आहे कर्तृत्व महिला आहे द्रुपदी मुर्मू त्या होत्या त्या पहिल्यांदा कोल्हापूरला येणार होत्या महालक्ष्मीच दर्शन घेऊन राहणार करणार होत्या तिथून त्या मुंबईला जे काही आमदार उत्कृष्ट कामगिरी केले त्याला संसद पुरस्कार देणार होत्या आणि तिथून त्या विमाना खर तर लातूरला येणार होत्या लातूरला होळी विमान त्या ठिकाणी उतरू शकत नव्हतं त्यांचं मोठं विमान असत मोठा थांबा त्या ठिकाणचा त्यांचा असतो ते नांदेडला उतर नव्हत्या आणि नांदेड मधून आपल्या इथं एअरपोर्ट नसल्यामुळं हेलिकॉप्टरनी आपल्या उकेल मध्ये त्या ठिकाणी होत्या पण प्रचंड मोठा पाऊस झाला पावसाला कोल्हापूर शहर वेगळं गेलं पुणे शहर वेगळं गेलं आणि आपल्या इथे त्या कारागावामध्ये पाऊस त्या ठिकाणी होत आणि हेलिकॉप्टर त्या ठिकाणी उडत नव्हतं म्हणून त्यांचा दौरा त्या ठिकाणी नामलेवर गेला आणि म्हणून ते मनामध्ये माझ्या खंत आहे बारामतीमध्ये एअरपोर्ट होत आहे गोंदियामध्ये एअरपोर्ट होत आहे माझ्या उदगीरला काय होऊ शकत होऊ शकत नाही म्हणून पुढचं शौक आहे माझ्या उदगीरला एअरपोर्ट त्या ठिकाणी एअरपोर्ट जर झालं रेल्वे करता दहा उपलब्ध चांगल्या पद्धतीने झालं तर मोठे मोठे उद्योग आपल्या उच्च विधानसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी येतील हा विश्वास माझा त्या ठिकाणचा आहे आता मी ज्या खात्याचा मंत्री आहे पंधरे म्हणजे पोर्ट त्या खात्यामध्ये या देशाचे महान पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी एक मोठ पोर्ट आपल्या महाराष्ट्राला त्या ठिकाणी दिले वाढवण बंदर मी मुद्दा माझ्या बचत गटाच्या महिलांनी सांगू इच्छितो आज ही त्यांचे तरुण चांगल्या पद्धतीने शिक्षण शिकून आज बेकार आणि शहात्तर हजार कोटीच आहे साडेबारा लाख तरुणांना त्या बंदरामध्ये रोजगार त्या ठिकाणी मिळणार आहे आणि मग माझ्या कार्यकर्त्यांना माझ्या पदाधिकाऱ्यांना मी सूचना केल्या की कि आपल्या ग्रामीण भागातले जे तरुण त्या बंदरामध्ये त्यांच्या स्किल प्रमाण त्यांच्या प्रमाण जेवढे जर कोण आपल्या मतदारसंघात ते लावता येतील ते, ते, ते भविष्यात लावण्याचं काम सुद्धा मी त्या ठिकाणी करेन हा शब्द सुद्धा तुम्हाला या ठिकाणी <प्राथ> येतो खूप काही बोलण्यासारखं का आहे मी खर तर आपले डेप्टी कलेक्टर सुशांती साहेब असतील राम मोरगावकर जे असतील प्रवीण शिरोडकर जे असतील नरेंद्र नेवार सुरेखा स्वामी सुंदर गोंदरजी अतिशय चांगल्या पद्धतीनं नियोजन करून माझ्या माय भावनेला माझ्या बहिणीला तुम्ही संवाद साधण्याची संधी या ठिकाणी प्राप्त होते आजचा कार्यक्रम संबंध महाराष्ट्रामध्ये होतोय त्या त्या मतदारसंघातल्या आमदारांनी जाऊन त्या महिलांशी संवाद साधायचा उद्या जिल्ह्याचा कार्यक्रम होणार आहे कलेक्टर ऑफिस मध्ये ऑफिसमध्ये डेप्युटीच्या मध्ये मी मंत्री म्हणून जिल्ह्याचा एक पण मंत्री म्हणून मी तिथं महिलांशी संवाद जाणकारी साधणार आहे आज मुख्यमंत्री माझी लाडकी गृह योजनेमध्ये जवळजवळ सतरा तारखेला उद्या काही लोकांच्या आता अकाउंट मध्ये पैसे येत आहेत पण उद्या सतरा तारखेला एक कोटी पस्तीस लाख माझ्या फीनच्या अकाउंट मध्ये तीन तीन हजार रुपये जाणकारी जमावणार आहे माझ्या सर्व अधिकाऱ्याला सूचना आहे माझ्या सर्व बहिणीला सूचना आहे ज्या काही तुमच्या तुटी राहिल्या असतील आधार कार्ड संलग्न करायचं राहिलं असेल बँक अकाउंट जेवढी दिलं नसेल तर ते तात्काळ त्या ठिकाणी द्या नाहीतर काही विरोधक म्हणतील की बघा काही बहिणींच्याच खात्यावर हो आले काही बहिणींच्या आले नाही म्हणून जागरूक राहा एका घरामध्ये कितीतरी महिला असतील पात्र असतील त्या सर्वांना भेटणार यांना दोनच नाही यांना सर्वांना भेटणार सर्वांना भेटणार आहे आणि ही कायम योजना त्या का ठिकाणी काळजी करू नका हे आम्ही सत्य बोलणारे लोक आणि म्हणून या योजनेचा लाभ आपण ज्या काही गरजू महिला असतील त्या गरजू महिनापर्यंत आपण त्या ठिकाणी पोहोचवा आज अनेकांच्या भाषणामधून आपण ऐकला लोकप्रतिनिधी मध्ये काय असतो आमदार मंत्री काय असतो कुणासाठी असतो कुठलाही राजा तो नसतो लोकप्रतिनिधी हा त्या मतदारसंघातल्या सर्व जनतेचा तो जनसेवक असतो हीच भावना घेऊन आपण पाच वर्ष एक दिवस सुद्धा आराम न करता आपण या मतदारसंघाचा विकास त्या ठिकाणी केलाय येणाऱ्या चार सप्टेंबरला मोठा मोठा ते राहून जाईल तुम्हाला सगळ्यांना सूचना करायची येणाऱ्या चार सप्टेंबरला परत राष्ट्रपती मोदयांचा दौरा आलाय आपल्या उद्दीरला त्या येणार आहेत ते संघर्षमुळे जीवन असलेलं राष्ट्रपती मोदयाचं व्यक्तिमत्व आहे ते उद्गीला येतील आणि मी सुद्धा जाणीवपूर्वक नारी शक्तीचा सम्मान त्यांच्या हातून झाला पाहिजे आणि म्हणून महिला सशक्तीकरण सचु... शासन आपल्या गाडी आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण त्यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम करण्याचा आपला ठरलेला आहे आणि जवळजवळ एक लाख महिला त्यांच्या स्वागतासाठी त्यांच्या सन्मानासाठी उदयगिरीच्या मैदानाच्या तिथं आपल्या त्या ठिकाणी आपल्याला उपस्थित राहायचंय आपण सिस्टीमध्ये राष्ट्रपती महोदयांच्या कार्यक्रमाला आपल्या त्या ठिकाणी यायचंय त्या ठिकाणी मुख्यमंत्री येतील त्या ठिकाणी राज्यपाल महोदय येतील त्या ठिकाणी दोन कर्तबकार उपमुख्यमंत्री येतील आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सर्व खासदार आमदार त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत पण तुमचे प्रश्न आज जसं मांडलो कॅबिनेटमध्ये त्या ठिकाणी जाऊ मांडणार आहे तिथे ते सुद्धा प्रश्न हे त्या ठिकाणी मांडेल हा विश्वास झाला तुम्हाला देखील आता पाच वर्ष मी अभ्यास केलाय आता मला माझी परीक्षा जवळ आली आणि मी आता यांच्या हातात पेपर देण्यापेक्षा माझा पेपर तुमच्या हातात देणार आहे आणि किती महार्थ द्यायचे हे आता तुम्ही ठरवायचंय माझ्या सर्व बहिणीने जर झालं म्हटलं तर कोणतीही या महानाबाची ताकद त्या व्यक्तीला पुढे रोखू शकत नाही मला विश्वास आहे हा आशीर्वाद खूप मोठा असतो आशीर्वाद म्हणून हा विश्वास मला या ठिकाणी आहे आणि म्हणून जाणीवपूर्वक माझ्या बहिणी एकोणीस तारखेला मला राखी पौर्णिमेच्या राखी बांधायला त्या ठिकाणी येत असतात आणि म्हणून मी ठरवलं सर्व नेतृत्वांशी चर्चा केल्यानंतर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना हो आपण त्या ठिकाणी कार्यक्रम घेणार असो त्याच कार्यक्रमामध्ये माझ्या बचत गटाच्या महिला महिलेना माझ्या सर्व अशा कार्यकर्त्यांना आनिर्माण येत आहे मदत सर्व संघटनेना माझ्या वतीनं की आपण एक साडी त्या ठिकाणी त्यांना गिफ्ट दिली पाहिजे त्यांच्यासोबत आपण त्या ठिकाणी स्नेहभोजन त्या ठिकाणी केलं पाहिजे म्हणून आपला दिवस त्या ठिकाणी आहे तर माझ्या सर्व चाळीस हजार महिलांना आज त्या ठिकाणी आपल्याला बोलवायचं होतं जागा कुठेच फुलत होतो कारण राष्ट्रपती मोदयांच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला एक लाख महिलांना बोलवायचं त्या कार्यक्रमामध्ये सगळ्यात जास्त जास त्या ठिकाणी दिसल्या पाहिजेत सगळ्यात जास्त त्या ठिकाणी दिसल्या पाहिजे त्यांचं निवेदन सुद्धा आपल्या जिल्हाधिकारी महोदय त्या सुद्धा मी महिला आणल्या मुद्दा म्हणून महिला आणल्या ते वर्तमान जिल्हा अधिकारी म्हणून त्या आपल्या जिल्ह्यामध्ये त्या ते काम करत आहेत आणि म्हणून त्यांचं नियोजन आपले डेप्यू कलेक्टर सर्व अधिकारी त्या ठिकाणी करतायत आणि म्हणून त्याचा प्रसार आणि प्रचार आपल्या माध्यमातून चार सप्टेंबरला दुपारी अकरा वाजता राष्ट्रपती महोदय आपल्या उद्योगमध्ये त्या ठिकाणी येणार आहेत म्हणून तुम्ही आता इथून गेल्यानंतर त्याचा प्रचार आणि प्रचार त्या ठिकाणी आपण करावा अशी नम्र विनंती त्या ठिकाणी तुम्हाला करतो आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा आता काही लोकांच्या भाषणात तुम्ही ऐकला असा पाच वर्ष मी स्वतःसाठी काही केलं नाही दे। कधी कुठला कारखाना काढला नाही कोणतरी ना कर्मचारी येतील कॉम्प्लेक्स पातील प्रचार करतील प्रसार करतील नाही कुठल्या शिक्षण संस्थेतले कर्मचारी येतील पत्रक पाहतील प्रसार करतील प्रचार करतील येणार नाही माझा प्रचार आणि प्रसार फक्त आणि फक्त तुम्हाला करायचं आहे माझी ऊर्जा माझे तुम्ही आहात आपल्या मतदारसंघात जर पुढे घेऊन जायचा असेल तर जो माणूस काम करतो त्याच्या पाठीमागे उभारण्याचं काम आपण करताल एवढी अपेक्षा या व्यक्त करतो आणि या कार्यक्रमाला का आपण मोठ्या संख्येनं या ठिकाणी आपण उपस्थित राहिला त्याबद्दल मनपूर्वक अंतर्वादपूर्वक हृदयपूर्वक तुमचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद